शिवाजीराजे आम्हाला फक्त हातामध्ये ढाल तलवारी घेऊन लढायचं शिक्षण देत नाहीयेत. शिवाजीराजे आमच्या लेकरांना सांगतायत की उद्योग व्यवसाय हे फक्त बाहेरून आलेल्या लोकांनी, परप्रांतीयांनी करायचे नसतात. मराठी बहुजन जातीतल्या लोकांनी सुद्धा उद्योग व्यवसाय करायचे असतात. शिवाजीराजे फक्त एक राजे नाहीत, शिवाजीराजे फक्त एक लढवय्ये नाहीत, शिवाजी महाराज आदर्श उद्योजक सुद्धा होते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा व्यापार समुद्रातून जहाजानं, धर्तीवरून बारा देशांसोबत सर शिवाजी महाराजांच्या राज्याचा व्यापार व्हायचा. किती देशांसोबत? बारा देशांसोबत. म्हणून इथल्या तरुणांनी समजून घेतलं पाहिजे की आम्ही उद्योजक होणं हे तुम्हाला आणि आम्हाला शिवाजीराजांचं चरित्र त्या ठिकाणी सांगवल्याशिवाय राहत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट आलं की खचणं हे शिवचरित्र सांगत नाही. अरे त्या संकटाला निष्ठेनं, ताकदीनं, सामर्थ्यानं सामोरं जाण्याची धमक तुमच्या अंतःकरणात शिवाजीराजांचं चरित्र पेलवतं. किती संकट एकाच वेळी आली. अफजल खान आला, पत्नी सईबाई शेवटच्या घटका मोजतायत, मृत्यूशय्येवरती पडून आहेत. इकडे पत्नीमध्ये अडकून पडावं का महाराष्ट्रावर आलेला अफजल खान नावाच्या संकटाचा बिमोड करावा? डोळ्यात पाणी आले असते, जमिनीत भुईसपाट व्हावं की काय एखाद्याला प्रश्न पडला असता. एवढ्या संकटात सुद्धा ताकदीनं त्या संकटाचा सामोरा कसा करायचा असतो ना, हे शिवचरित्र तुम्हाला शिकवतं. खचून जायचं नसतं. नरड्यापर्यंत जरी एखादं संकट आलं तर त्याला भिडण्याचं सामर्थ्य आमच्या मनात असलं पाहिजे. हे आमच्या महाराष्ट्राला शिवाजी महाराजांनी सांगितलंय, या देशाला हे शिवाजी महाराजांनी सांगितलंय. हे तुम्हाला शिवाजी महाराजांचं चरित्र सांगताय, म्हणून खचून जाऊ नका. हे आवर्जून तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं लक्षात ठेवा. हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. वडीलधाऱ्या मंडळींनो आणि माता माऊल्यांनो, एक गोष्ट शेवटी जाताना सांगून जाईल की लेकरांवरती संस्कार करत असताना, तुमची लेकरं घडवत असताना त्यांच्याकडून फक्त शिक्षण आणि पदव्यांचे कागद मिळवणारी त्यांना समजवा. दहा हजाराचा, वीस हजाराचा, पन्नास हजाराचा, एक लाखाचा मोबाईल त्यांना घेऊन देताना कधीतरी एकदा तरी त्यांच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांचं चरित्र त्यांच्या हातात टेकवा पुस्तक रूपानं. त्यांना सांगा, बाळा हे तू वाचलं पाहिजेस. मोबाईल तुला एक लाखाचा घेऊ, पण एक लाखाचा मोबाईल घेताना एकदा शिवाजी महाराजांचं चरित्र मला वाचून दाखव. हे तुमच्या लेकरांच्या कानात कधीतरी सांगा, त्यांच्या मनात कधीतरी हे विचार बिंबवा. उद्याच्या राज्याचं, उद्याच्या देशाचं हित आणि भवितव्य जर तुम्हाला मला घडवायचं असेल तर या गोष्टी तुमच्या लेकरांच्या अंतःकरणात कधीतरी पेरायला शिका. लेकरांच्या अंतःकरणातली नकारात्मकता मारून टाकायची असेल तर शिवचरित्र आहे. पोरांच्या मनामध्ये सकारात्मक विचार जर पेरायचा असेल तर शिवचरित्र आहे. आमच्यापाशी सगळं आहे ना, शिवचरित्रात सगळं आहे आमच्याजवळ. जगण्याची प्रेरणा आहे. मोडून पडलो तर पुन्हा त्या मोडलेल्या अवस्थेत उभा राहण्याचं सामर्थ्य आहे. सगळं शिवचरित्रात आहे, आमच्या मातीत आहे, आमच्या राजानं आम्हाला दिलंय. ते राजाचं शिवचरित्र कधीतरी घरा घरा दारा दारापर्यंत पोहोचवा आणि ते पोहोचवण्यासाठी ही शिवजयंती फार महत्वाची, हे कधीतरी लक्षात घ्या. शिकलेली माणसं या जगाचं फार भलं करतात असं नाहीये बरं का. शिकलेल्या लोकांनी फार जगाचं चांगलं केलं असं पण काही नाहीये. शिकलेलं कोण आहे? ज्याच्यात खरे माणुसकी ते शिकलेलं आहे. रस्त्यावर प्रदूषण कोण करतं? शिकलेली करतात का न शिकलेली? शेतातली शेतकरी करतात का शिकलेली लोक गाड्या चालवणारी करतात? भ्रष्टाचार कोण करतं? शिकून मोठे झालेले अधिकारीच भ्रष्टाचार करतात ना. मग शिक्षण तुमच्या लेकरांना देताय म्हणजे नेमकं काय देताय हे कधीतरी समजून घ्यायला शिका. तुमच्या लेकरांच्या अंतःकरणात माणुसकीची मूल्य, माणूस म्हणून जगण्याची तत्व तुमच्या अंतःकरणात येणं, तुमच्या लेकरांच्या अंतःकरणात येणं म्हणजे खऱ्या अर्थानं शिक्षण, हे लक्षात ठेवा. काल परवा प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना झाली. प्रभू श्रीराम भारतीय जीवनधारेचा आदर्श आहेत. शिवछत्रपतींना जिजाऊ प्रभू श्रीरामाच्या महाभारताच्या कथा सांगायचे आणि शिवाजीराजे लहानाचे मोठे त्या कथा ऐकून व्हायचे. काय शिकवतं श्रीरामांचं चरित्र मला? प्रभू श्रीराम एक व्यक्ती आहे, रावण दुसरी व्यक्ती आहे. राम ही फक्त एक व्यक्ती नाही माता माऊल्यांनो, वडील धाऱ्यांनो. प्रभू श्रीराम हा संस्कृती आणि संस्कार देणारा, मानवी मूल्य देणारा विचार आहे, तर रावण हा माणसाला नरकात नेऊन सोडणारा विकृती आहे. राम ही संस्कृती आहे आणि रावण ही विकृती आहे. ज्याचा भाऊ लक्ष्मण चौदा वर्षाच्या वनवासाला निघाल्यानंतर सुद्धा ज्याचा भाऊ ज्याच्या सोबत आहे ना तो श्रीराम आहे. आणि म्हणून ज्याच्या सोबत त्याचा भाऊ आहे ना त्याच्या अंतःकरणात खरा राम आहे. ज्याचा भाऊ बिभीषण रामाच्या सोबत आहे तो रावण आहे. आणि एक बायको सीता, आयुष्यभर एक पत्नी व्रत रामानं जपलं. स्वतःची एवढी चांगली बायको असून सुद्धा, पतिव्रता नारी असून सुद्धा दुसऱ्याच्या पत्नीवर नजर पडते म्हणून रावणाची लंका जळते, हे कधीतरी लक्षात ठेवायला शिका. हे या शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. शेवटची एक मिनिटाची गोष्ट तुम्हाला सांगेल, फार रंजक कथा नाहीये, पण या शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्ही नेमकं काय शिकायचं हे सांगणारी कथा आहे. एक टेकडी आहे, त्या टेकडीवरती स्वतःच्या पाठीवरती आपल्या भावाचं ओझं असं पाठीवरती बांधून एक मुलगी अशी टेकडी चढत निघाली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, सूर्य आग ओकतोय, ज्वाळा ओकतोय आणि टेकडी चढत ती मुलगी वरती निघाली, पाठीवरती भावाचं ओझं आहे. अर्ध्या वाटेमध्ये गेली, पाणी पाणी जीव करतोय, धापा लागतायत आणि वरून गाया चरवणारे गुराखी आलेत आणि त्या गुराख्यानं त्या पोरीला पाहिलं आणि तिला म्हणाले, मूर्खासारखं काय एवढं ओझं पाठीवर घेऊन वर चाललीये, ठेव ना ते ओझं बाजूला आणि मग जाणं वर जायचंय. तर ती पोरगी, ती मुलगी त्या गुराख्यांना सांगती झाली, अहो ते ओझं आहे का, पाठीवरचा तो माझा भाऊ आहे, ते ओझं नाहीये. आणि ती पोरगी निघून गेली. गुराखी विचारात पडले. काही क्षणानंतर पुन्हा सोन्याचा व्यवसाय करणारा एक शेठ, एक व्यापारी त्या ठिकाणी आला. ते गुराखीवरून खाली येत होते आणि त्या सोन्याच्या शेठनं त्या व्यापाऱ्यानं पाठीवरती सोन्याच्या चिपांचं ओझं बांधलेलं होतं आणि तो ती टेकडी चढत वर चालला. तिथं सूर्य ज्वाळेचे आग ओकत होता, त्याचाही जीव अर्ध्यावरती गेल्यावर पाणी पाणी करायला लागला, धापा लागल्या त्याला. त्याच गुराखाने त्याला ताडलं आणि तेच गुराखी त्याला म्हणाले, अहो काय मूर्खासारखं एवढं मोठं ओझं पाठीवर घेतलं आणि वरती चाललाय, ठेवा ना ते ओझं बाजूला आणि जा ना मग वरती. तो सोन्याचा शेठ असलेला व्यापारी म्हणतो, अहो ते काय पाठीवरचं ओझं म्हणजे पाठीवरचा माझा भाऊ आहे का? अहो ते सोनं आहे, सोन्याच्या चिपांचं ते ओझं त्याला कसं बाजूला ठेवू शकतो?
दोन पात्र आहेत. पाठीवरच्या भावाच्या ओझा, भावाला ओझं नाही तो माझा भाऊ आहे म्हणून वरती घेऊन जाणारी बहीण आहे, तर पाठीवरती सोन्याच्या चिपांचा ओझा भाऊ असता तर बाजूला ठेवला असता असं म्हणणारा एखादा शेठ आहे. आज तुम्ही ठरवायचंय तुम्हाला काय व्हायचंय. पाठीवरती भावाचं ओझं पेलवणारा भाऊ व्हायचंय का सोन्याच्या चिपांचं ओझं, संपत्तीचं ओझं पाठीवरती घेऊन सगळी नाती मातीत घालणारा तो शेठ व्यापारी व्हायचंय? दोन्हीपैकी काय तुम्हाला व्हायचं हे आज तुम्ही ठरवायचंय. या शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्ही शपथ घ्यायची, मला चांगला माणूस व्हायचंय, माझ्या काळजात माणुसकीची बीजं त्या ठिकाणी पेरायची. अहो, कोरोनासारखी परिस्थिती आली, फार बिकट अवस्था झाली. ज्यांच्या हातावरती पोटं होती ना, पोटावर हाता असलेली लोक चंद्रावर घरं बांधण्याची स्वप्न पाहायला लागली, पण हातावर पोट असणारी लोक चंद्राच्या कोरी एवढ्या भाकरीसाठी संघर्ष करत असल्याचे आम्हाला दिसायला लागली. या सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला काहीतरी परिसरातले एक कवी असं लिहितो, मी चंद्रावर कधीच कविता करत नाही, कारण चंद्राच्या कोरी एवढी भाकरी आज माझ्या पोटाला मिळत नाही. हा थरथरतो लुकलुकणाऱ्या ताऱ्यांवर कविता लिहिताना, कारण कागदावरच बाप दिसतो सावकाराच्या शेतामध्ये राब राब राबताना. हे वास्तव आम्हाला कोरोनामध्ये पाहायला मिळालं. ही परिस्थिती आम्हाला कोविडमध्ये त्या ठिकाणी पाहायला प्राप्त झाली. आणि म्हणून आम्ही काय जगामध्ये हाताची ओंजळ एकदा भरली आणि पोटापुरतं मिळालं ना, कधीतरी द्यायला शिका. अलेक्झांडर नावाचा राजा होता, सगळं जग त्यानं जिंकलं होतं. असा जर निघाला ना अलेक्झांडर, त्याचा जर ताफा असा निघाला ना, जड जवाहीर ट्रॉल्यांमध्ये प्रचंड खचाखच भरलेलं असायचं सोनं, नाणं, रूप, चांदी, हिरे, माणिक, मोती आणि झळाळी पसरायची सगळीकडं. मरायला लागला तो अलेक्झांडर, जगजेता सर्वात श्रीमंत. आणि मरताना असं म्हणाला, मी मरेल आणि मेल्यानंतर मला जमिनीत पुरा, पण जमिनीत पुरल्यानंतर माझे हे दोन हात वरती राहू द्या. का तर या जगाला कळू द्या, जग जिंकणारा अलेक्झांडर सुद्धा मरताना रिकाम्या हातानं परत गेला होता. अरे माझ्या शिवाजीराजानं किती संपत्ती कमावली, किती हिरे माणिक मोती जर जवाहीर कमावलं आम्हाला माहित नाही, पण या जगातल्या कोट्यावधी लोकांची काळजं कमावण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलंय. हे शिवाजी महाराजांची सगळ्यात मोठी कमाई आहे. ही शिवाजी महाराजांची सगळ्यात मोठी कमाई आहे. काळाआड जाऊन माझा राजा आज पावणे चारशे चारशे वर्ष होत आली तरी माझा राजा तुमच्या माझ्या जगाच्या काळजात जिवंत आहे. हे काळजात लोकांच्या जिवंत राहणं आम्हाला शिकता आलं पाहिजे. मंडळी, आपल्या ताटात जर एखादी भाकरी असेल तर आपल्या ताटातली भाकरी आपण खाणं ही आपली प्रवृत्ती आहे. आपल्या ताटात जर एक भाकरी असेल तर अर्धी खाऊन दुसऱ्याची आपली भाकरी खाऊन दुसऱ्याची भाकरी हिसकावणं ही आपली विकृती आहे. पण आपल्या ताटातली अर्धी भाकरी खाऊन अर्धी भाकरी एखाद्या भुकेल्या माणसाच्या मुखात घालणं ही माझ्या जिजाऊंनी शिवरायांनी दिलेली खरी संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं तुम्ही सर्वजण पालन कराल ही एक कामना या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. शिवछत्रपतींच्या चरणी आपण फक्त एवढंच म्हणूयात की छातीत निर्भय श्वास दे, साथीस कणखर हात दे, फुत्कारणाऱ्या संकटांना ठेचणारे पाय दे. ते पाय तुम्हाला आणि मला सामर्थ्य, ते हात तुम्हाला आणि मला ते सामर्थ्य, ती शक्ती शिवछत्रपतींच्या जयंतीच्या निमित्तानं या विचारांच्या माध्यमातून निर्माण व्हावी ही अपेक्षा, ही कामना पुन्हा एकदा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. शिवचरित्रातून तुम्ही तुमच्या लेकराकडून खूप काही शिकाल, शिवचरित्राचा हा विचार तुम्ही तुमच्या घराघरापर्यंत घेऊन जाल, हाच एक विचार या निमित्तानं व्यक्त करतो.
एकदा मावळतीला जाणाऱ्या सूर्यानं एकदा मावळतीला जाणाऱ्या सूर्यानं एका सृष्टीत सगळ्यांना विचारलं की मी मावळतीला गेल्यानंतर या सृष्टीला प्रकाशमान कोण करेल? चंद्र, तारे, सगळ्या ग्रहांनी शर्मेनं मान खाली घातली, शांत झाले. एक लुकलुकणारी पंती त्या सूर्याच्या समोर आली आणि हात जोडून सूर्याला म्हणाली, महाराज क्षमा करा, तुमच्यासारखं तेजस्वी होऊन या सृष्टीला मी प्रकाशित करू शकणार नाही, मात्र माझ्या परीनं अंधारात प्रकाश होऊन मिनमिनण्याचं, जळण्याचं काम करत सृष्टीला उजाळण्याचं काम मी करत राहील. मला वाटतं, मला हे सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या त्या शिवसूर्या इतकं महान तुम्ही आम्ही होऊ शकत नाहीत, परंतु त्या शिवाजी महाराज नावाच्या शिवसूर्याचा विचार पंक्ती बनवून या मातीतल्या लोकांच्या घराघरात, दारादारात, काळजापर्यंत घेऊन जाण्यासाठी तुमच्या या लेकरांनी जी शिवजयंती आयोजित केली त्या शिवजयंतीमध्ये ती पंक्ती होण्याचं भाग्य मला त्यांनी प्राप्त करून दिलं, याबद्दल आभार व्यक्त करून.